आमदार असलो तरी आम्ही शिंदे साहेबांना सांगू की फिर आपके हम दूर जाएंगे, तुमचा पाठिंबा आम्ही काढून टाकू आणि मार्चमध्ये त्याची नाही पंचवीस हजार कोटी तर सुरुवात तर करावं लागेल. मूकबधिरांचे म्हणजे दिव्यांग बांधवाची एकंदरीत संख्या पाच टक्के झालेली आहे एकूण संख्येच्या. आणि मग घटनेने सुद्धा याच्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे आणि यातला कायदा पण आहे दोन हजार सोळाचा, तर कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्था असेल, केंद्र असेल आणि राज्य असेल, याला संख्येच्या बरोबरीनं ते बजेट दिलं पाहिजे. तर आमचं पाच टक्के बजेट दिलं पाहिजे, म्हणजे आमच्या दिव्यांग बांधवावर किमान वर्षाचे पंचवीस ते तीस हजार कोटी खर्च केले पाहिजे. ते होत नाही आहे सध्या, चौदाशे पंधराशे कोटीच खर्च होतो, म्हणजे कितीतरी पल्ला दूर आहे. आणि दिव्यांग मंत्रालय झालं तर त्यामुळे सुरुवात करा पाच सात हजार कोटीपासून, आणि हे जर झालं तर मग दिव्यांगाचं भलं होईल.
तुम्ही इशाराही दिलाय त्यांना, जर मदत दिली नाही तर.
यावर तुम्ही म्हणले की हम आपको भूल जाएंगे शिंदेना.
हा, त्यांना बोलावं लागेल मग जर त्यांनी नाही केलं तर.
अधिवेशन झालं, आता Bacchu Kadu आम्हाला मंत्रिमंडळ विस्तारामध्ये दिसतील का? मंत्रिमंडळ विस्तार होईल का?
नाही, आता चोवीस नंतर आम्हीच मंत्रिमंडळ नियुक्ती करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.